गेल्या महिनाभरापूर्वी नायगाव खोऱ्यात बिबट्याची दहशत निर्माण झाली होती. वन विभागाने लागोपाठ 4 बिबटे जेरबंद केले होते. महिनाभरानंतर आता पुन्हा एकदा गुरुवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजीच्या रात्री 9च्या सुमारास दोन शेतकरी भावंडावर दोन बिबट्याने हल्ला करून जखमी केल्याने परिसरात घबराटीचे वातावरण तयार झाले आहे. नायगाव येथील शेतकरी सुभाष मधुकर लोणकर व त्यांचे लहान बंधू विलास लोणकर यांची पिंपळगाव निपाणी शिवारात शेतजमीन आहे. गुरुवार दिनांक 30 नोव्हेंबरच्या रात्री 9च्या सुमारास शेतमळ्यातील कामे आटपून ते दुचाकीवरून पिंपळगाव निपाणी सावळी मार्गाने घराकडे येत होते. चव्हाण मळा माथा भागातील एका शेतात लपून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवला. त्यांच्या पायावर व पोटावर जखमा केल्या, तर दुसऱ्या बिबट्याने एकावर हल्ला केला. दोन्ही बिबट्यांच्या हल्ल्यात लोणकर बंधू जखमी झाले. मात्र तरीही प्रसंगावधान राखत दुचाकीचा वेग वाढवत त्यांनी हल्ल्यातून सुटका करून घेतली. नायगावला आल्यानंतर सर्वांना घडलेली घटना सांगितली. दोघा भावांनाही उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेने मात्र परिसरात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण तयार झाले असून वन विभागाने तात्काळ या भागात पिंजरा लावून बिबट्यांना जेरबंद करण्याची मागणी होत आहे. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.